मी विद्यार्थ्यांना सांगितलं की तुमचं आर्थिक स्थैर्य हा तुमचा प्लॅन ए ठेवा आणि MPSC plan बी ठेवा.
अच्छा.
प्लॅन आणि प्लॅन बी तयार ठेवा. अगोदर तुम्ही तुमच्या पायावर उभे राहा
हो.
आणि मग MPSCला तुम्ही स्टडी करा. आणि MPSC करत असताना सुद्धा तुमचा प्लॅन बी तयार ठेवा. आणि 5 वर्ष त्यांनी प्रयत्न करावेत. त्यांना जर 5 वर्षात काही यश नाही मिळालं दुर्दैवाने, तर त्यांनी आपला प्लॅन बी चालू करून हे करावे. MPSC होणं हे काय आयुष्यात सर्वस्व नाही बघा. आता आपले पद्मश्री अण्णा हजारे साहेब आर्मीमध्ये ड्रायव्हर होते, पण त्यांनी RTI आणला. म्हणजे तसं तुम्ही MPSC हेच आयुष्याचं अंतिम ध्येय आहे आणि त्याच्या पुढे काहीच नाही हे डोक्यातून काढून टाका. त्याला 3-4 गोष्टी कारणीभूत आहेत. जे MPSC होतात त्यांचे गावोगावी JCBने फुलं उधळणे, हे ते त्यांच्या मिरवणुका काढणे, हे फार थोडं मला चीप वाटतं की नंतर तुम्ही काय ही तर फार पहिली फेज आहे नोकरी मिळवणं, पण नंतर तुमचं देशाला 35 वर्षे काय योगदान राहणार, समाजाला काय योगदान राहणार आहे, सामान्य माणसाच्या आयुष्यात तुमच्यामुळे काय फरक पडणार आहे, हा विचार प्रत्येकाने केला पाहिजे.
हो.
हे फेटे बांधणं, ट्रॅक्टर आपलं JCBने गुलाल उधळणं, भाषणं देणं, काही काहींचा तर धंदाच झालाय आमच्या काही पोलीस अधिकाऱ्यांचं, भाषणं देणं, हे करणे.
भाषणं देणं, motivational. हं.
फक्त MPSC पेक्षा सुद्धा भरपूर गोष्टी आहेत. आता मी तुम्हाला सांगतो, आमच्या सह्याद्री फूड कॉर्पोरेशन विलास शिंदे आहेत, BTech agri. मी त्यांच्याकडे गेलो, म्हटलं सहज विचारलं, मग त्यांनी आता 1500 कोटी टर्नओव्हर आहे शेतकऱ्यांचं त्यांचं सह्याद्री फार्मचं.
हं.
तर म्हटलं विलासजी, मी तिथं IG होतो, त्यांना विचारलं, ते BTech agri आहेत, म्हटलं तुम्हाला कधी वाटलं नाही का, कारण राहुरी विद्यापीठात प्रत्येकजण MPSC करतो.
हं.
म्हणजे सर मला नोकरी करायची नव्हती, पण मला नोकरी देणार व्हायचं होतं. आणि आज म्हणे 1500 कोटीचा टर्नओव्हर आहे, 10,000 शेतकऱ्यांचं मी वेलफेअर बघतो. ही सुद्धा भूमिका करू शकतो आपण.
हं. हं.
म्हणजे आणि मी या मताचा आहे की लोकांनी आपली कुवत 5 ते 6 वर्षामध्ये समजून घेतली पाहिजे विद्यार्थ्यांनी.
5 ते 6 वर्ष अभ्यास केला पाहिजे.
हो, केला पाहिजे. नाही मिळालं तर त्यांनी ताबडतोब त्यांच्या प्लॅन बी वर स्विच ओव्हर केलं पाहिजे. प्लॅन बी सुरू करा, परत तुम्ही MPSC ला ट्राय करा. हां, नाहीतर मी 45 वर्षाचे मुलं राज्यसेवेचे इंटरव्ह्यूला आलेले बघितलेले आहेत.
हो.
दुःख वाटतं.
आज तुम्ही बरेच अधिकारी घडवताय. तुमच्या तालुक्यातनं पण बरेच अधिकारी बनून बाहेर पडतात.
हो.
काय कसं चालत?
मोहिनीजी, MPSC माझी निवड झाल्यावर आमचे चेअरमन किशोर निंबाळकर, राजीव जाधव जे प्रधान सचिव होते, आम्ही सर्व ग्रामीण भागातली शेतकऱ्यांची मुलं
हं.
आणि MPSC candidate friendly कशी होईल याच्यासाठी आम्ही फार महत्त्वाचे निर्णय घेतले. जे निर्णय 80 वर्षात झाले नाहीत ते निर्णय आम्ही 2 वर्षात केले.
हं.
आम्ही पहिला निर्णय जो घेतला आम्ही की वन स्टेट वन एक्झाम केला आम्ही.
हं.
पूर्वी 8-9 प्रकारच्या प्रिलिम एक्झाम व्हायच्या, त्या सर्व रद्द केल्या आणि वर्षातून फक्त एकच प्रिलिम होईल, 156 क्लास 1 क्लास 2 पोस्टसाठी, प्रकारच्या 156 डिपार्टमेंटच्या क्लास 1 क्लास 2. म्हणजे मुलांचा अभ्यासचा टाईम वाचला, परीक्षाचे फॉर्म फी 10,000 रुपये जायचे ते वाचलेत, नंतर त्याला परीक्षेला जायचं ते वाचलं.
हो. हो. हं.
दुसरं आम्ही निर्णय घेतला, महाराष्ट्रातल्या मुलांची मानसिकता होती की डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेला घाबरायचे UPSCला,
हो.
मल्टिपल चॉईस 500 मार्काची मल्टिपल चॉईस परीक्षा दिली की डेप्युटी कलेक्टर DYSPच्या इंटरव्ह्यूला यायचे ते.
हं.
तर आम्ही UPSC आणि MPSCचं सिलेबस सेम करून टाकलं. वन सिलेबस मेनी एक्झाम.
हं.
एका सिलेबसच्या अभ्यासावर तो आज 10 प्रकारच्या परीक्षा देऊ शकतो. जर एक BE civil मुलगा असेल, त्याने BE civil subject ठेवला तर तो 10 प्रकारच्या परीक्षा देऊ शकतो. म्हणजे one state one exam, one syllabus many exam.
हं.
तिसरं ऑप्टिंग आउट. म्हणजे आता मी असिस्टंट कमिशनर सेल टॅक्स आहे, मला BDO म्हणून सिलेक्शन झालं, मला BDOला जायचं नाही, मी असिस्टंट कमिशनर सेल टॅक्स म्हणून मला नोकरी करायची आहे, माझी नोकरी कंटिन्यू करायची.
हं.
मी MPSCला एक ओळीचा मेल पाठवेल, I am opting out from the process.
हं.
तर खालच्या मुलाला ऑटोमॅटिक सिलेक्शन लेटर जाईल,
ते सिलेक्शन त्यालाच ती जागा मिळते.
समोरच्याला जाईल.
हां.
पूर्वी तसं नव्हतं, 5 वर्ष ती पोस्ट वॅकंट राहायची, परत ती सायकलमध्ये यायची आणि 5 वर्षानंतर ती त्याच्यात मुलं हे होतात.
अरे वाह! हं.
तिसरा महत्वाचा बदल आम्ही केला की वन टाइम रजिस्ट्रेशन. तुम्ही आता MPSCची तयारी करतात, तुम्ही आज फॉर्म भरला राज्यसेवेचा, तुमचे पेपर डाउनलोड केले, नंतर तुम्हाला एक OTP मिळेल.
हां. हं.
तुम्ही जेवढ्या परीक्षा द्याल पुढे फक्त OTP तिथं टाईप करायचा आणि परीक्षा फी भरायची.
हं. हं.
पूर्वी फॉर्म भरायला सर्व्हर डाऊन असेल तर एक एक दिवस लागायचा, आता तुमचा फॉर्म अर्ध्या मिनिटात भरला जातो.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा आम्ही ऐतिहासिक बदल केला, म्हणजे माझ्याकडे जे जेची रिक्रुटमेंट होती, जस्टिस भारती डांगरे मॅडम होत्या, देवानंद शिंदे साहेब होते आणि जस्टिस शिंदे साहेब होते. आम्ही इंटरव्ह्यू घेतले, ते जायला लागलेत. म्हटलं मॅडम तुम्ही जाऊ नका, आपल्याला निकाल द्यायचा आहे. आणि शेवटच्या उमेदवाराची मुलाखत झाल्यानंतर 1 तासात आम्ही निकाल दिला. तो मुलगा इंटरव्ह्यू देऊन VT railway स्टेशनवर पोहोचेपर्यंत MPSC office to VT railway station, त्याच्या मेलवर त्याचा निकाल आला. हे पहिलं कमिशन आहे भारतातलं आणि आम्ही ती प्रॅक्टिस फॉलो केली आम्ही असेपर्यंत. मी, निंबाळकर साहेब आणि राजू जाधव साहेब असताना शेवटच्या मुलाची इंटरव्ह्यू झाली, 1 तासात निकाल द्यायचा. मला अभिमान आहे सांगायला की हे महाराष्ट्रातलं पहिलं पब्लिक, हे भारतातलं पहिलं पब्लिक सर्व्हिस कमिशन की निकाल 1 तासात द्यायचा.
आता काय बदल व्हावेत असं वाटतं? पुन्हा अभ्यासक्रमाचा पॅटर्न बदलला, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आलेला आहे.
आता जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमुळे 2028 नंतर आता महाराष्ट्रातले 40 ते 50 मुलं हजारपैकी सिलेक्ट होतात UPSC.
हम्म. हम्म.
पण मला आत्मविश्वास आहे, UPSCचा विद्यार्थी, MPSCचा विद्यार्थी आणि MPSCचा सदस्य म्हणून या नव्या पॅटर्नचा अभ्यास जर केला तर हजारपैकी 200 मुलं, 200 उमेदवार महाराष्ट्राच्या UPSCला सिलेक्ट होतील.
हम्म. हम्म.